हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? तर इथे मी रव्याचा ढोकळा बनवला होता, हेल्दी असतो खूप बेसनपेक्षा. तर इथं बटाटे चटणी आणि पोळी होती अंशूच्या टिफिनला. तर अंशू पहिले शाळेत जातो, नंतर मग अंशूचे पप्पा त्याला टिफिन देऊन येतात नऊ वाजता. मग नऊ वाजेपर्यंत माझं सगळं होऊन जातं. आणि त्रिशा खात नव्हती ना, मग मी त्रिशासाठी थोड्याशा शेवाळ्या बनवल्या त्या फिक्क्या, मग शेवाळ्या खाल्ल्या तिने. त्याच्यानंतर बघा दुपारची क्लिप आहे. त्रिशा आहे ना तिच्या पप्पांचा मोबाईल बघत होती, किती वेळ, खूप वेळेपासून पाहत होती आणि झोपत पण लव नव्हती लवकर. तर आहे ना, आणि मांजरीचं खूप आवडतं तिला मार कार्टून असं मोबाईलमध्ये पाहायला, पण आतापासून द्यायला नाही पाहिजे ना, पण ते तिचे पप्पा पण ऐकत नाही, काय करणार.
माऊला
माऊ कशी करते? आणि इथं टी व्ही चालू होता ना, मग म्हणून मी व्हॉइस ऑफ केला आहे. आणि इकडे मी थोडंसं बोलत होती तुमच्याशी. तर त्रिशा तयार होऊन बाहेर जात आहे असंच. तर मग नंतर मला लक्षात आलं की टी व्हीचा आवाज येतो आहे ना, मग कॉपीराईटचा प्रॉब्लेम होऊन जातो म्हटलं. आणि मग नंतर त्रिशाचा आवाज बघा तुम्ही पुढे. त्यानंतर पाच वाजता तिचे पप्पा फिरायला घेऊन गेले तिला आणि मी मग थोडंसं काम आवरायला लागले. आज मला गहू पण क्लीन करायचे आहेत. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा मिनी व्लॉग सांगा.